नमस्कार मित्रांनो, आज 19 मार्च 2024. मित्रांनो, आज दुपारनंतर राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे, गारपिटीची शक्यता आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर जसं की आपण बघू शकता, या ठिकाणी विदर्भामध्ये जास्त करून आपल्याला पावसाचा अंदाज पाहायला मिळतोय. उमरेड, भंडारा, नागपूर तसेच गोंदिया, चंद्रपूर, अमरावती या जिल्ह्यामध्ये आपल्याला आज दुपारनंतर या ठिकाणी गारपिटीची शक्यता पाहायला मिळते. तर काही ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. जर मित्रांनो भंडारा, गोंदिया या भागामध्ये आपल्याला सर्वात जास्त गारपिटीची शक्यतेचा अंदाज पाहायला मिळतोय. तसेच या ठिकाणी उमरेड, नागपूर, अमरावती या ठिकाणी आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला तर या ठिकाणी विदर्भातील या 6 ते 8 जिल्ह्यामध्येच आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळते. चंद्रपूर, नागपूर, वर्धा, अमरावती, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये आपल्याला आज दुपारनंतर पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. याच ठिकाणी मित्रांनो आपल्याला गारपीटसुद्धा होताना पाहायला मिळू शकते. तर उर्वरित राज्यामध्ये हवामान हे कोरडं असणार आहे. मराठवाड्यामध्ये देखील आपल्याला हवामान कोरडं पाहायला मिळत आहे. तर पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी तसेच कोकणपट्टी या भागामध्ये देखील आपल्याला हवामान हे कोरडं पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल झाले आपण व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.